नमस्कार. बापरे, एवढा मोठा हुंडा, एकशे पाच एकर जमीन, कोट्यावधींची कॅश अन बरंच काही. लग्नातील हुंडा पाहून अक्षरशः तुमचे डोळे होतील पांढरे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज लग्नामध्ये हुंडा देणं किंवा हुंडा मागणं हा कायद्याने गुन्हा आहे. जे लोक हुंडा देतात आणि घेतात अशा लोकांच्यावर हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. परंतु अनेकांना या गोष्टी माहीत असूनही हुंड्याची देवघेव आजही सुरूच आहे. यामध्ये आता उच्च शिक्षित लोकसुद्धा हुंड्याची देवाणघेवाण करताना दिसत आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वीच हगवणे हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवलं आहे. एवढा मोठा हुंडा देऊनही त्या मुलीची सासरच्या लोकांकडून कशा प्रकारे हालत केली हे तुम्ही पाहिलं असेलच. उत्तर प्रदेशमधील लखनौ येथे एका नवरदेवाला जो काही हुंडा दिला आहे तो पाहून तुमचेही डोळे होतील पांढरे. नवरीकडून नवऱ्याला दिला जाणारा हुंडा एकशे पाच एकर जमीन, एक पेट्रोल पंप, तीन किलो चांदी आणि पंधरा कोटी पासष्ट लाख रुपये रोख. इतका मोठा गडगंज हुंडा नवरदेवाला नवरीच्या बापाने अगदी हसत हसत दिला. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे एकीकडे आपण हुंडा प्रथेला विरोध करत आहोत अन दुसरीकडे मात्र माईकवर हुंड्याची घोषणा करत रक्कम सांगितली जात आहे. हा व्हिडिओ एक्स या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून अनेक नेटकऱ्यांनी कमेंट देखील केले आहेत. त्यावर एकाने असं म्हटलंय की हुंड्यातच एवढी मोठी रक्कम मिळत असेल तर कोणी कशाला काम करेल? तर अनेकांनी या प्रथेला विरोध करत या कुटुंबावर जोरदार टीकासुद्धा केली आहे.